संत तुकोबारायांच्या पालखीमध्ये भक्तिमय वातावरणात तल्लीन होण्यासाठी पायाला जखम झालेली असून देखील ज्येष्ठ आजोबांचा प्रवास या ठिकाणी पाहायला मिळाला. कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता देहू ते पंढरपूर असा प्रवास करण्यासाठी तुकोबारायांचं दर्शन घेण्यासाठी पायाला जखम होऊन देखील प्रवास सुरू केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, तुकोबारायांची पालखीचं प्रस्थान देहूच्या अ, देहूमधून निघाल्यानंतर पंढरपूरच्या दिशेने जात असते. दौंड तालुक्याच्या प्रत्येक अ, गावामध्ये देखील त्याचा मुक्काम असतो. येवंत असेल, वरवंड असेल, अ, पाटस असेल, या ठिकाणी जे गावकरी आहेत त्या गावकऱ्यांचे गावकरी देखील अ, तुकोबारायाच्या अ, त्या अ, त्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी एकत्र येत असतात. अ, त्याच पार्श्वभूमीवर अ, स- महाराष्ट्रातून अनेक अ, वारकरी अ, संप्रदायातील जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी येत असतात, देहूमधून निघलेले असतात. आपल्यासोबत देखील तुम्ही पाहू शकता की आपल्याबरोबर एक आजोबा आहेत, त्यांच्या पायाला जखम झालेली आहे, ते देखील अ, तुकोबारायांच्या पालखीसोबत आपल्या पंढरपूरच्या दिशेने जात आहे. काय बाबा, काय सांगाल, कुठं आलात?
आम्ही आळंदी देहूवरून आलेलो आहे.
गाव कोणतं तुमचं?
आमचं कुर्वाडेपाशी डबलाच खेडेगाव आहे.
हा, मग तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
आम्ही बहात्तर सालापासून आहे.
तुमच्या पायाला लागले तरी तुम्ही आलाय?
काय करता, दोन वर्ष मी दोन वर्ष नाही आलो, दोनाने खर्चत होतो.
हा.
पण मी ज्ञानोबा म्हणलं आवडतं तरी मला येऊ म्हणून मी आता काठीवर आलेलो आहे.
हा.
चाललो आता.
किती दिवस झाला, तुम्ही किती दिवसापासून चाललाय?
आम्ही एक महिना जातो.
तर तुम्ही पाहिलंच की कशा पद्धतीने जी आस्था आहे, जी भक्तिमय वातावरणामध्ये जे वारकरी संप्रदाय आहे ते देखील आपल्या अ, पंढरपूरच्या दिशेने अ, प्रस्थान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, जे आजोबा आहेत ते आजोबा देखील आपण पाहिलं की त्यांच्या पायाला देखील जखम झालेली आहे, ते देखील अ, पंढरपूरच्या दिशेने अ, जाण्यास निघाले आहेत, कारण जी भक्तिमय अ, वातावरणात जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर नक्की तुम्ही पाहू शकता की अनेक अ, क्षेत्रातील अनेक अ, अ, जाती धर्माचे लोक देखील या प- पंढरपूरच्या दिशेने या पालखीसोबत अ, जाताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण देखील या ठिकाणी आहोत, की, अ, जी रोटी घाट आहे त्या रोटी घाटामध्येच आपण आलेलो आहोत की आपल्यासोबत देखील अ, काही वारकरी संप्रदायाचे मधील लोक आहेत. अ, काय सांगाल, काय अ, कुठून आलात तुम्ही?
जालना जिल्हा, मंठा तालुका.
अ, को- कसं तुम्ही कुठून म्हणजे हा, मा- कुठून निघालात?
आळ देऊन आता पंढरपूर.
किती दिवस आले तुम्ही चालता?
आता सहावा दिवस.
कशी व्यवस्था कशी झाली?
व्यवस्था चांगली वाटत, नंबर एक व्यवस्था.
अ, कुणाला काय अडचण?
काय नाही, काय नाही, सगळी व्यवस्था सोय आहे, पद्धतशीर आहे.
धक्का नाही, अडचण नाही, काही नाही, काही नाही, एकदम नंबर सोय झाली.
काही सुद्धा नाही, व्यवस्थित.
हो, असं आम्हाला हो.
व्यवस्थित म्हणजे सर
नंबर एक.
जिथले तिथे सोय व्यवस्थित झाली.
हो, काही तकलीफ नाही, काही नाही, काही नाही, असं काहीच तकलीफ झाली नाही.
कुणालाच काही त्रास नाही झाला,
नंबर एक, नंबर एक, चांगलं चांगलं.
एकदम व्यवस्थित झालं. अ, पाहू शकता तुम्ही अ, दौंड तालुक्यातील जी काही अ, संस्थान असेल, काही मंडळ असतील, अ, तसेच अ, अनेक गावामध्ये जी स्व अ, व्यवस्था जी वारकरी संप्रदायाची जे अ, लो- अ, भक्तांना देखील ज्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था, अ, सर्वात प्रथम अ, ग्रामीण भागामध्ये आपण पिठली भा पिठलं भाकर म्हणतो त्याची देखील व्यवस्था, अ, पाण्याची व्यवस्था, अनेक प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला अ, पा- पाहायला मिळाली आहे. तर नक्कीच या भक्तिमय वातावरणामध्ये अ, लहान मुलांपासून ते जे अ, वयस्कर अ, व्यक्ती असेल ते देखील त्या ठिकाणी अ, जाताना आपल्याला अ, पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन सावे, झूम ऑन न्यूज, दौंड.